ईव्हीएम मशीनद्वारे घेण्यात येणारे मतदान व त्या माध्यमातून निवडून येणारे सरकार यावर जनतेमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यामुळे ईव्हीएम विरोधी कृती समितीच्या वतीने दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर महारॅली काढण्यात येणार आहे. मंगळवारी सकाळी अकरा वाजता जिजाऊ चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गावरून महारॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. आज देशातील जनता, विविध राजकीय पक्ष, संघटना ईव्हीएम मशीनवर मतदान घेण्यास तीव्र विरोध करत असून ईव्हीएम हद्दपार करण्याची मागणी करतायत. मात्र निवडणूक आयोग ईव्हीएम मशीन हद्दपार करत नाही. विशेष म्हणजे जगातील प्रगत देश देखील मतदान मतपत्रिकेवर घेत आहेत, परंतु सरकार व निवडणूक आयोग ईव्हीएमचा हट्ट धरत आहेत, असा आरोप ईव्हीएम विरोधी कृती समितीने केला आहे. लोकशाहीच्या देशात लोकांच्या मताची पायमल्ली होत असून या मशीनच्या माध्यमातून हुकुमशाहीचा उदय होत आहे. त्यामुळे या मशीनला सर्व स्तरातून विरोध होत आहे आणि झाला पाहिजे, असा उद्देश या समितीचा आहे. त्यामुळे जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी या रॅलीत सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.